नमस्कार, मी दिशा आनंदराव फडतरे, कृषक दोन हजार पंचवीस कृषी विज्ञान केंद्रामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण पाहत आहात हा सूर्यफुलाचा प्लॉट आहे. ही सूर्यफुलाची हेलियंथस बर्ट व्हरायटी आहे आणि ही हेलियंथस पॅसिनो गोल्ड व्हरायटी आहे. या व्हरायटीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी आपण वर्षभर म्हणजे ऑल सीझन क्रॉप आहे हे. शेतकऱ्यांनी अ, या प्लॉटला खूप जास्त वेळा पाहिलं तर ह्या व्हरायटीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे आपण फक्त डेकोरेशन पर्पजसाठी वापरतो, तेल उत्पादन नाही घेऊ शकत त्याच्यातून. फुल शेती म्हणून आपण ही व्हरायटी लागवड करतो. हा पाहत आहोत हा प्लॉट फक्त चोपन्न दिवसाचा आहे. चोपन्न दिवसात ही व्हरायटी हार्वेस्टिंगला येते. ह्याचं एक फुल कमीत कमी पंचवीस ते जास्तीत जास्त पन्नास रुपयाला जातं मार्केटला आणि याचं एकरी उत्पादन अडीच ते तीन लाख रुपये आहे. त्याच्यानंतर याच्यावर क- मुख्य किडे येणारे म्हणजे पांढरी माशी हा, हा कीटक येतो, तुडतुडे, मावा अशा प्रकारचे किडे किडे याच्यावर अटॅक करतात. याचं मार्केट पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, औरंगाबाद अशा मेट्रो सिटीमध्ये आहे. आणि सध्या ही अ, जर्मनीने रिलीज केलेली डॉर्फ व्हरायटी आहे आणि याचं प्रोडक्शन खूप जास्त आहे. आणि शेतकरी याच्याविषयी अवेअर नसल्यामुळे अ- याच्याविषयी शेतकऱ्यांना माहिती नाही, तर सर्व शेतकऱ्यांनी या प्लॉटला भेट द्यावी आणि याचं कल्टिवेशन करावं.